तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरी देखील गणपती बाप्पाचं आगमन झालं असेल आणि तुम्हाला देखील तुमच्या मित्रांना, तुमच्या पाहुणे रावळ्यांना तुमच्या घरी बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी बोलवायचं असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला ही डिझाईन ही उपयोगी पडणार आहे. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला व्हिडिओत ही डिझाईन आपण कशा प्रकारे बनवलेली आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. त्याचप्रकारे व्हिडिओ जी तुम्हाला PSD file पाहायला भेटेल त्याची लिंक ही आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ती फाईल डाउनलोड करू शकताय आणि त्यासाठी लागणारा पासवर्ड हा आपण व्हिडिओत दिलेला आहे, तो तुम्ही पासवर्ड यूज करा आणि तुम्ही देखील ती फाईल यूज करू शकताय. तर वेळ न घालवता मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, जसं की तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं, तर हे आपण बनवलेली आहे गणपती बाप्पा निमंत्रण डिझाईन आपण हे बनवलेली आहे. हे तुम्ही कशा प्रकारे आहे ते बघू शकता. वेक्टर शेपमध्ये आपण हे डिझाईन बनवलेली आहे. वरती श्रीमंत हलवाई दगडूशेठ गणपती, हे गणपती बाप्पाचा आपण हा फोटो येथे PNG स्वरूपात बनवून येथे यूज केलेला आहे. त्याच्या खाली एक वेक्टर लाईन ॲड केलेली आहे. त्याचबरोबर बाकीचे हे हिंद फॉन्टचा यूज करून संपूर्ण टेक्स्ट आपण मराठी टेक्स्ट टाईप केलेले आहे. त्याच्यानंतर खाली हे आपल्याला गणपती बाप्पा मोरया हे टेक्स्ट पाहायला मिळते, ते आपण AMS फॉन्टचा यूज करून आपण टाईप केलेलं आहे. आता या संपूर्ण गोष्टी ह्या फुल्ली एडिटेबल आहेत, तुम्ही डायरेक्ट चेंजेस करू शकता. एक सिंगल टेक्स्ट फाईलमध्ये हे पूर्ण टेक्स्ट हे अलाइन केलेले आहे आणि एकाच टेक्स्ट फाईलमध्ये पूर्ण प्रॉपरली सेट केलेलं आहे. तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर तुम्ही फक्त तुमचं नाव वगैरे चेंजेस करा, इथे डेट चेंज करा, इथे 6 दिवसांकरिता गणपती बाप्पांचं यांचे इथे आगमन आहे तर इथे हे देखील तुम्ही चेंज करू शकता. त्याचबरोबर तुमचं जे पत्ता आहे, लोकेशन, ते देखील तुम्ही चेंज करू शकता. बाकी हे टेक्स्ट आपलं गणपती बाप्पा मोरया हे आहे असं राहू दे. जर तुमच्याकडं AMS चे जर दुसरे कोणते फॉन्ट असतील तर नक्कीच तुम्ही चेंज करून तुम्ही यूज करू शकता. बाकी इथे आपला आपण लोगो लावलेला आहे आणि लोगो लावल्यानंतर तुम्हाला हा पासवर्ड भेटलाच असेल किंवा या व्हिडिओत पुढे पाहायला भेटेल. सिंपल आपण हे डिझाईन बनवलेली आहे आणि आपला जो पासवर्ड आहे तो व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे, ते तुम्ही यूज करू शकता पासवर्ड. आणि ते पासवर्डचा यूज करून तुम्ही ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करू शकता आणि ही PSD file तुम्हाला भेटून जाईल. तर ही अशा प्रकारे आपली प्रॉपर लेवलला डिझाईन तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता बॅक साईडला, इथे आपण बॅक साईडला व्हाईट बॅकग्राऊंड यूज केलेले आहे, त्याच्यावरती हे वेक्टर शेप आपण एक डिझाईन ॲड केलेली आहे जी की व्हाईटच आहे. त्याच्यावरती आपण वेक्टर जे शेप आहेत म्हणजे थोडक्यात आपण फुला पानांचा आपण ते बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे आपण आपली डिझाईन तयार केलेली आहे आणि तुम्हाला ती फ्रीमध्ये भेटणारे पासवर्ड प्रत्येक व्हिडिओत दिलेला आहे, पासवर्ड यूज करा आणि तुम्हाला ती डिझाईन भेटून जाईल. तर ही डिझाईन मित्रांनो कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.